Hello, welcome to Pharma Queen channel. Pharma Queen चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण Pharma Queen चॅनलवर Asthakind DX syrup, जे की सिरप आपला ड्राय कफसाठी फायदेशीर होते, त्याबद्दल आज आपण बोलणार आहोत. तर Asthakind सिरपच्या आधी आपण बेसिक डिटेल पाहूया. तर Asthakind syrup हे मॅनकाइंड कंपनीने मॅन्युफॅक्चरिंग केलेलं आहे. त्याचबरोबर त्याची रिटेल प्राईस जी आहे मार्केटमध्ये 102.50 तुम्हाला रिटेल प्राईस भेटून जाईल. त्याचबरोबर हे 100 mlची बॉटल आहे की जी तुम्हाला 102 रुपयाला मिळणार आहे. आणि त्याचबरोबर हे जे सिरप आहे ते शुगर फ्री आहे, त्यामुळे कोणाला डायबिटीस वगैरे असेल आणि त्याच्यामध्ये त्यांना ड्राय कफ किंवा खोकल्याचे काही प्रॉब्लेम आले असतील तर त्यांना Asthakind DX syrup हे चालून जाणार आहे. आता हे Asthakind DX सिरपमध्ये जे काही ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट आहेत किंवा ते जे कॉम्पोजिशन आहे ते पाहूया. तर Asthakind DX सिरपमध्ये फर्स्ट जे कंटेंट आहे ते आहे डेक्स्ट्रोमेथॉर्फन, ते 15 मिलीग्राम आहे. त्याचबरोबर सेकंड आहे क्लोरफेनिरामाइन, ते आहे 2 mg आणि त्याचबरोबर थर्ड जे आहे ते आहे फिनाइलेफ्रिन 5 mg milligram. तर हे तीन कॉम्बिनेशन ड्रग आहे. तर त्याचा आपण युजेस पाहूया. Asthakind DX syrup हे तीन कॉम्बिनेशन ड्रग आहे, तर त्याचं वर्क कसं आहे ते आपण पाहूया. तर फिनाइलेफ्रिन हे फर्स्ट कॉम्पोजिशन आहे त्याच्यामध्ये. तर फिनाइलेफ्रिन हे डिकंजेस्टंट म्हणून काम करतं. जर आपलं नाक बंद झालं आहे किंवा आपल्याला श्वास घ्यायला त्रास होतो आहे तर फिनाइलेफ्रिन हे ड्रग त्यावरती वर्क करतं आणि त्याच्यापासून आपल्याला आराम मिळवून देतं. त्याचबरोबर क्लोरफेनिरामाइन हे अँटी ॲलर्जिक ड्रग आहे, त्याच्यामुळे आपल्याला रनी नोज किंवा सतत शिंका येणे किंवा सतत नाक गळणे हे जे त्रास दिसून येत असेल तर त्याच्यापासूनही आपल्याला रिलीफ मिळतो. त्याचबरोबर जे थर्ड ड्रग आहे ते आहे डेक्स्ट्रोमेथॉर्फन. डेक्स्ट्रोमेथॉर्फन हे कफ सप्रेसन म्हणून काम करतं. तर आपल्याला कुठलाही कफ किंवा म्युकस असेल खोकल्यामध्ये किंवा आपल्याला झाला असेल तर त्याच्यापासूनही आराम मिळतो. आणि त्याचबरोबर हे सगळ्यात बेस्ट काम करतं ते ड्राय कफसाठी. आपल्याला ड्राय कफचे कोणतेही सिम्पटम दिसून येत असेल तर आपल्याला Asthakind DX syrup हे फायदेशीर ठरणार आहे. त्याचा यूज आता आपण Asthakind DX सिरपचे डोसेस पाहूया. जर तुम्ही 15 वर्षाच्या पुढे असाल तर तुम्हाला हे सिरप 10 ml 2 वेळा घ्यायचं आहे दिवसातून आणि तुम्ही जर 11 ते 15 वयोगटात येत असाल तर तुम्हाला हे सिरप 5 ml 2 वेळा घ्यायचं आहे. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच खूप साऱ्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.